आज शहरात मॉल संस्कृतीनं झपाट्यानं आपली मुळं घट्ट रोवली आहेत. त्या ठिकाणी प्रत्येक वस्तूची किंमत ठरलेली असते, ना कोणती सौदेबाजी ना कोणता संवाद. पण ग्रामीण भागात अजूनही एक अशी जागा आहे जिथं केवळ खरेदी नाही तर विश्वासाचा व्यवहार होतो आणि ती जागा म्हणजे आठवडी बाजार. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये देखील दर रविवारी असा आठवडी बाजार आणि सोमवारी देखील आठवडी बाजार भरतो. मात्र शेतकरी या ठिकाणी आपला ताजा भाजीपाला, फळं, शेतमाल घेऊन थेट ग्राहकासमोर उभं राहतो. यामध्ये ना कोणता दलाल ना कोणती मध्यस्थी असते. त्यातच ग्राहकांना शेतकऱ्याकडून थेट माल घेण्याचा आनंद असतो, तर शेतकऱ्यांना देखील आपल्या मालाला योग्य भाव मिळाल्याचं समाधान असतं. याच आठवडी बाजारात अनेक गोष्टी शिकायला मिळतात. किमतीवर चर्चा कशी करावी, व्यवहारात प्रामाणिकपणा कसा ठेवावा आणि माणसाशी माणूस म्हणून कसं वागावं या गोष्टी कळण्यासाठी आठवडी बाजार हे ठिकाण एकदम योग्य आहे. हे केवळ खरेदी विक्रीचं ठिकाण नाही, ही आहे परंपरेची, परस्पर विश्वासाची आणि स्थानिक अर्थव्यवस्थेची शान राखणारी जागा. आजच्या झगमगाटात जपलेला हा बाजार म्हणजेच खरी ग्रामीण ताकद आहे आणि तिचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. आठवडी बाजार हीच खरी व्यवहाराची कार्यशाळा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मॉल संस्कृती विरुद्ध आठवडी बाजार हा शेतकऱ्यांचा थेट विक्रीचा दिलासादायक अनुभव देणारं ठिकाण आहे. आपण अशा बाजाराला गेला आहात का आणि या बाजाराबद्दल आपलं मत काय ते देखील आपण आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा.
किलो शंभर रुपयाला तीन किलो, शंभर रुपयाला तीन किलो, तीन किलो, तीन किलो, तीन किलो, शंभरला तीन किलो, शंभरला तीन किलो, शंभरला तीन किलो, सोट सोट. साठ रुपये किलो डाळिंब, साठ रुपये किलो डाळिंब, साठ रुपये किलो डाळिंब, एक किलो साठ, एक किलो साठ, एक किलो साठ.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.